जय मल्हार. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. अचानक कार्यक्रम घेण्यामागचं कारण असं आहे, बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही घटना घडतायत, ज्या पद्धतीने काही समाजांबद्दल अपमानास्पद लिहिलं जाते, बोललं जाते आणि म्हणून हे समाज बांधवांच्या पर्यंत पोहोचावं यासाठी आज हा कार्यक्रम अचानक घेतलेला आहे. सर्वांचं स्वागत करतो. पवनजी माझ्यासोबत आहेत. नेमकं आपण बघितलं असेल की राजकारण सुरू आहे, इलेक्शन आहेत, लोकसभेच्या निवडणुका सगळीकडे सुरू आहेत आणि बीडमध्ये देखील घमासान सुरू आहे. या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये किती टोकाचा जातीयवाद पसरलेला आहे हे आपल्या समोर यावं, काय घडतंय, कोण काय बोलतंय हे आपल्या सर्वांना माहीत व्हावं या अनुषंगाने हा एक तातडीचा कार्यक्रम घेतलेला आहे. आशा आहे की आपण हा कार्यक्रम जास्तीत जास्त समाज बांधवांच्या पर्यंत पोहोचवताल, हा जातीयवाद जो आहे तो समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवताल आणि जेणेकरून या जातीयवादाचा छुपा जातीवाद जो आहे त्याचा बिमोड आपल्याला करता येईल. माझ्यासोबत पवनजी देखील आहेत. नेमकं काय घडतंय हे मी आपल्याला सांगणारच आहे, परंतु आपण देखील जे बीड जिल्ह्यामध्ये काम करतायत, राहणारे आहेत, ते सर्व जाती समूहाचे असतील, त्या सर्वांना कल्पना आहे की बीड जिल्ह्यामधलं जे काय वातावरण आहे प्रचंड गढूळ झालेलं आहे. नवी महाराष्ट्रातलंच वातावरण जे आहे ते प्रचंड जातीवादी होताना दिसतंय. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आपण बघितलं असेल ज्या पद्धतीचे टोकाचे मतभेद होत आहेत, खरं तर हे पुरोगामी महाराष्ट्राला चांगली गोष्ट नाही, पुरोगामी महाराष्ट्राला शोभेचं नाही आणि महाराष्ट्राच्या प्रगतीमधला प्रचंड मोठा अडथळा आहे. निवडणुका येतील जातील, परंतु अशा पद्धतीने जर जातीयवाद टोकाचा होत असेल तर या महाराष्ट्राचं जे काही अतोनात नुकसान होणार आहे, इथल्या समाज घटकाचं, इथल्या प्रत्येक समाज मनाचं नुकसान होणार आहे, ते कधी भरून निघणार नाही. आणि म्हणून हा जातीयवाद नेमका कसा होतोय, राजकारण करत असताना राजकारण ज्याला करायचंय त्यांनी करावं, परंतु राजकारणामध्ये पण काही मर्यादा पण घालून घेतल्या पाहिजेत. टोकदार जातीयवाद पसरवण्याचं काम जे सुरू आहे ते थांबवलं पाहिजे आणि म्हणून आज आम्ही हा विशेष कार्यक्रम घेतलेला आहे. खरं बघायला गेलं तर त्या ठिकाणी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी निवडणूक आहे. एका बाजूला महाविकास आघाडी आणि महायुतीला मतदान करू नका असं मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं नेतृत्व करतायत त्यांनी सांगितलेलं असताना देखील त्या ठिकाणी आरक्षण आंदोलनात सहभागी असलेल्या अनेक लोक जे आहेत, अनेक त्या ठिकाणची काम करणारी मंडळी असतील, ज्या पद्धतीने टोकदार लिहित आहेत, बोलतायत, हे भूषणावह नक्कीच नाही. याला छुपा पाठिंबा निश्चितपणे असणार आहे. आणि असं बोललं जाते की शरद पवार यांचा या गोष्टीला मूक पाठिंबा आहे, छुपा पाठिंबा आहे, किंवा त्यांनाच तशा पद्धतीची इच्छा असावी किंवा एक स्ट्रॅटेजी आहे, राजकीय स्ट्रॅटेजी देखील अशाच पद्धतीची असावी, असा देखील संशय या ठिकाणी बळावत चाललेला आहे. अनेक व्हॉट्सअप ग्रुप आम्ही बघतोय, त्याच्यामध्ये आपले बांधव सहभागी आहेत. त्यांनी पाहिलं तिथं दिसतंय, जे काय दिसतंय मी आपल्या समोर मांडतोय, बऱ्याच लोकांच्या तोंडामध्ये प्रचार करत असताना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये वाजवा तुतारी, हाकला वंजारी अशा पद्धतीच्या घोषणांखाली एक लाख मराठा, एक मराठा लाख मराठा अशा पद्धतीच्या घोषणा दिलेल्या पाहायला भेटत आहेत. आता ही व्हिडिओज आहेत, स्क्रीनशॉट्स आहेत, इंस्टाग्रामवरती, सोशल हँडलवरती अशा पद्धतीचे जे काही लिखाण केलं जातंय सोशल माध्यमांमधनं, खरं तर आपण याची पुष्टी करत नाही, परंतु जे दिसतंय, जे वाटतंय ते फारच भयानक आहे. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही देखील कमेंट करून या ठिकाणी कळवा. त्यानंतरचे काही कमेंट्स असे दिसत आहेत, एका ग्रुपवरती मी पाहतोय तेरा तारखेला आधी वंजारी हाकलायचे अशा पद्धतीचे स्टेटमेंट आहे. त्यानंतर एक जण म्हणतोय धनगर आणि माळी एकत्र आले तरी आपल्या एवढे होऊ शकत नाही, दोन टक्क्यावाल्याचा माज या निवडणुकीत जिरवून टाकायचा आणि उरलेले आहेत ते आपोआपच संपून जातील, फक्त जरांगे पाटील म्हणतील तसं, अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये कमेंट आहे. हे सगळे खालच्या जातीचे पडायलाच पाहिजेत, मराठ्यांची ताकद त्यांना दाखवलीच पाहिजे, अशा पद्धतीचं देखील त्या चार्टमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. आता बघा की ज्या पद्धतीचं लिखाण किती विकार आहे बघायचं. पुढं पुढच्या याच्यामध्ये लिहिलंय तर वाटलं तर सरसकट फटके द्या ओबीसींना, मतदानाला अरे तर गनिमी कावा करा, एक पण मतदान कमळाला जाऊ देऊ नका, अशा पद्धतीचं लिखाण त्या ग्रुपमध्ये आहे. त्यानंतर एक जण म्हणतोय या धनगर आणि माळ्यांची निवडणूक झाल्यावर बघूच एकदा लय माजलेत, अशा पद्धतीचं देखील कमेंट्स त्याने लिहिलेले आहेत. त्यानंतर एक जण लिहितोय मेंढर राखे सुरुवातीला ठोकले पाहिजेत, बाकीचे ओबीसी बूथवर यायला घाबरले पाहिजेत, वाजवा तोतारी हटवा वंजारी अशा पद्धतीचे लिखाण जे आहे ते त्याच्यावरती एकाने केलेलं आहे. खरं बघायला गेलं तर ह्या मंडळींनी छत्रपती शिवाजी महाराजांचे डीपी ठेवलेले आहेत, फोटो ठेवलेले आहेत आणि अशा पद्धतीची वल्गना ते करतात, अशा पद्धतीचे कमेंट्स ते करतात, लिहितात. याच्यावरून किती विखारी जे आहे मानसिकता त्यांची झालेली आहे, किती जातीयवाद त्यांच्या मनामध्ये पेरला गेलेला आहे. खरं तर ह्या मराठा समाजातील बांधवांची चूक नसेल, युवकांची चूक नसेल, परंतु त्यांच्या मनामध्ये ज्या पद्धतीनं हे विश्व कालवायचं ज्यांनी काम केलेलं आहे, राज आपले राजकीय अस्त होत असताना समाजामध्ये प्रचंड जातीयवाद विष पेरून आपलं राजकारण कशा पद्धतीनं सावरता येईल याचा देखील हा प्रयत्न, भयावह प्रयत्न सुरू आहे. आणि ह्या महाराष्ट्र उद्ध्वस्त करण्याचं कटकारस्थान जे आहे ते आखलं जातंय की काय अशी शंका आमच्यासारख्यांना सुज्ञांना येते. तुम्हाला काय वाटतंय हे देखील तुम्ही कमेंट करून कळवा. त्यानंतर एक जण म्हणतोय की एक या धनगर आणि माळ्यांची निवडणूक झाल्यावर बघूच एकदा लय माजलेत. त्यानंतर एक जण म्हणतोय गावाबाहेर हाकलून दिलेले तांड्यावर राहणारे बेवडे लमानी सुद्धा त्यांना पण हाकलून दिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं या माध्यमातून दिसतंय.
अगदी पूर्वीच्या काळामध्ये जे पोटात होतं, हा छुपा जातीयवाद होता, पण तो थोड्या प्रमाणात होता, पण तो पोटात होता. आज ते धडाधड वक्तव्य बाहेर यायला लागलेले आहेत. महाराष्ट्राला या जातीवादानं राज ठाकरे ज्या पद्धतीनं म्हणतात की किती पोखरलेलं आहे आणि ते पोखरण्याचं कारण जसं एकोणीसशे नव्याण्णव शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जन्माला आला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शरद पवार हे प्रचंड जातीयवादी आहेत हे तुम्हाला मला नव्याने सांगायची गरज नाही. आणि आपल्या बाबतीमध्ये देखील धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, त्याला कशी पळवाट काढून दिली, धनगर आरक्षणाचं जे वाट आहे ती बंद करून टाकली आणि धनगर प्रवर्गामध्ये अनेक ज्या घुसवलेल्या जाती आहेत ज्याच्यामुळे मूळ धनगर जे आहेत त्या धनगर लाभ मिळायला पाहिजे तो त्यांना लाभ मिळत नाही. याच्या मागचे कुटील षडयंत्र रचणारे शरद पवार हे आहेत हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. आणि बीडमध्ये जातीय एकोपा उसवण्याचं काम बीडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जातीय एकोपा जो आहे तो तोडून टाकायचं काम, जातीय जाती जातीमध्ये कशी मोठी दरी निर्माण होईल याचं काम अतिशय शिस्तबद्ध आणि शांत रीतीनं मागच्या काही कालखंडामध्ये या महाराष्ट्रामध्ये पेरलं गेलेलं आहे. खरं तर आरक्षणासाठीचा लढा असता तर त्यांनी आरक्षणासाठी लढले असते आणि महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण त्या समाज समूहाला दिलेलं आहे. सर्वच ओबीसी असतील, दलित असतील, सर्वच मराठा आरक्षणासाठी सपोर्टिव्ह आहेत आणि मराठा जे अडचणीत आहेत, ज्यांची आर्थिक प्रचंड हानी झालेली आहे, त्यांच्या पाठीशी सर्व समाज उभे राहिले होते, आरक्षण लढ्यासाठी त्यांना सपोर्ट करत होते. हे आपण सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीनं आलुतेदार बलुतेदार यांना मिळून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात काम करत असताना, विविध पदांवरती काम करत असताना या स्वराज्यासाठी आपलं रक्त सांडले, ते स्वराज्य निर्माण व्हावं, हा महाराष्ट्र घडावा यासाठी प्रचंड मोठं काम केलेलं आहे, हे देखील नाकारता येणार नाही. परंतु आपल्या स्वार्थाच्या राजकारणासाठी आपलं राजकारण आता संपुष्टात यायला लागले हे ओळखून शरद पवार यांनी अत्यंत धूर्तपणे जातीय अस्त्राचा वा वापर केलेला आहे. आणि वेळोवेळी ज्या ज्यावेळी शरद पवार अडचणीत आले त्या त्यावेळी त्यांनी जातीय संघटना असतील, जातीचे नेते असतील, जातीचे म्होरके असतील, जातीय संस्था असतील, या सगळ्यांना हाताशी धरून विरोधी पक्षांना नामोहरम करण्याचं काम सातत्याने केलेलं आहे. आजच्या घडीला देखील मराठा जातीचं अस्त्र, मुस्लिम जातीचं अस्त्र वापरून हेच कारस्थान महाराष्ट्रभर सुरू आहे. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जातीपातीला मातीत घालण्यासाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. जातीपातीत माती घालण्यासाठी जे शरद पवारांचे विचार आहेत, धूर्त विचार आहेत, कपटी विचार आहेत, याला मुठपाती दिली पाहिजे असं मला आवर्जून सांगायचं. पुढे काय लिहितायत, तांड्यावरील लामानी रात्रीचे जाऊन वाजवू काय पिऊन पडलेले असतात, बाकीचे बायका सोडून शिकारीला गेलेले यांना आता मराठ्यांचा हिसका दाखवू, या पद्धतीचं लिहिलेलं आहे. पुढे अजूनही लिहितात, आपल्या गावातले माळी धनगर लामानी बूथवर येऊ देऊ नका, आले तर फटके देऊन हाकला, वाजवा तुतारी हाकला वांजारी, एक मराठा लाख मराठा, अभि नाही तो कभी नाही. या पद्धतीच्या ज्या वल्गना होत आहेत, या पद्धतीचं जे लिखाण केलं जात आहे हे लिखाण, आणि परत म्हणतायत साम दंड भेद वापरून वंजारी आणि धनगरडे यांना बाजूला करा, अशा पद्धतीचे लिखाण, टोकदार लिखाण आणि सुप्तपणे सर्व समाजाच्या ग्रुपमध्ये त्या ठिकाणी लिहिलं जातंय, बोललं जातंय. ज्या पद्धतीनं हा छुपा जातीवाद केला जातोय हा निश्चितच महाराष्ट्रासाठी हानिकारक आहे. पगडे सर आहेत. पगडे सर, काय कसं बघताय या महाराष्ट्राकडे? ज्या पद्धतीचं हे मी लिखाण वाचतोय, बघतोय.
हा हा सर, मी हॅलो सर, मी थोडं सार्वजनिक अ, कार्यक्रमामध्ये आहे, इथं नाही बोलता येणार मला.
हा
अ, मी थोडंसं आजच्या दिवस आपली माफी मागतोय आणि मी थोडं एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आहे, फक्त आपली चर्चा ऐकण्यासाठी ते ओपन केलं मी.
सो पवनजी, आपण सगळेजण सर्वपक्षीय म्हणून सर्वच समाज घटकांना मतदान करतो. आजवर आपण जवळपास सत्तर वर्ष झालं कधी कुठल्या जातीचा आपल्या समोर नेहमी एकाच जातीचे उमेदवार राहिलेले आहेत हे आपण पाहिलं असेल बहुतांश ठिकाणी. आपण कधीही म्हटलं नाही की हा याचा आहे हा त्याचा आहे आणि ह्याला मतदान देऊ नका आणि त्याला मतदान देऊ नका. आपण नेहमी प्रामाणिकपणे निष्ठेनं सर्वांना मदत केलेली आहे. परंतु ज्या पद्धतीनं आपल्या बाबतीमध्ये लिहिलं जातंय, वंजारी समाजाच्या बाबतीत, बंजारा समाजाच्या बाबतीत, माळी समाजाच्या बाबतीत लिहिलं जातंय, आग ओकली जाते, विषारी लिखाण केलं जातंय, यावरून यांना महाराष्ट्राची कोणती चिंता नाही. आरक्षण विषय जो आहे तो हा आज अजिबातच यांच्यासाठी महत्वाचा आहे किंवा नाही हा प्रश्न पडलेला आहे. कारण की आरक्षण विषय महत्वाचा असता तर तो त्या पद्धतीनेच आपल्याला सोडवण्यासाठी या सर्व समाज घटकांची मदत घेतली पाहिजे. कारण की आपण बघितलं असेल, जरी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे होते, त्यांनी देखील कधी जातीवाद केला नाही. सर्वांना भागीदारी देण्याचा, सर्वांना संधी देण्याचा हा प्रयत्न नेहमी केलेला आहे. आणि तरीही अशा पद्धतीचा टोकदार जातीयवाद का केला जातोय? कारण की महाराष्ट्रामध्ये मोजकेच नाही म्हटलं तर दोन तीन चारच्या वर ओबीसीचे खासदार नाहीत, आमदार कमी आहेत. ओबीसी कधी रस्त्यावरती उठून कुठल्याही जातीच्या विरोधात, धर्माच्या विरोधात भांडण करायला रस्त्यावरती कधी उतरत नाही. असं असताना ह्या पद्धतीनं वागणं, बोलणं आणि असा जातीयवाद पसरवणं, तोही खुला जातीयवाद पसरवणं हे उत्तर प्रदेशच्या पेक्षा भयानक चित्र आहे. पवनजी, काय वाटतं तुम्हाला?
नाही, बरोबर आहे सर, आपण जे बोलता ते खरं आहे. कारण आज भारतीय जनता पक्षाने समाजा समाजात गटातटात भांडणं लावून आपले पोळी शेकून घेण्याचे आज प्रयत्न केलेले आहे आणि हे पूर्वीपासूनच चालूच आहे. आणि त्याला आता हे भारतीय जनता पक्ष एक प्रकारे खतपाणी घालून आपली पोळी साजून पोळी भाजून घेण्याचे प्रयत्न करत आहे. आणि हे जर व्हायचं नसेल तर आपल्याला सर्वप्रथम आपल्या सर्व समाज बांधवांना संघटित व्हावं लागेल. आणि हे जे कुटील डावपेच आखत आहे या डावपेचाला आपण बळी न पडता आपण यांचे डावपेच कशा प्रकारे हाणून पाडता येईल आणि आपण आपली जी संघटना आहे किंवा आपली जी एकता आहे ती कशा प्रकारे आपल्याला मजबूत करता येईल यासाठी सुद्धा आपल्याला प-, पहिले महत्व पहिले आपल्याला कार्य करावं लागेल. जर आपण जर ह्या गोष्टी लक्षात जर घेतल्या नाही तर हे लोक असेच आपल्या तुमच्यात आणि आमच्यात भांडणं लावून आपली पोळी शेकून घेण्याचे सतत प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम सर्वांनी मिळून एक एकत्र येण्याची गरज आहे आणि त्यासाठी आपण आपल्या
निश्चितपणे आपण जर बघितलं पवनजी, ज्या पद्धतीनं आता पूर्वी आपण अनुभव घेतो, एवढ्या आपण वर्ष समाजकारणात राजकारणात आहे, आजूबाजूला आपण कधी असा जातीयवाद करताना आपण पाहिलं नाही. पण ज्या पद्धतीनं बीड असेल, परभणी असेल, या ठिकाणी जातीयवाद, उच्छाद, जातीचा उच्छाद काय असतो ना, तो मी जवळून अनुभवलेला आहे. इतर वेळी आम्ही बघितलं होतं की कधी अशा पद्धतीनं उन्माद आणि उच्छाद नव्हता, पण अचानक हे काय उफाळून आलेलं आहे, हे अचानक नसते, याच्या मागे काहीतरी षडयंत्र असणार आहे, कोणतरी पेरते, त्याच्यातलं सामाजिक सलोखा जो आहे तो बिघडवण्याचं काम केलं जातं. सामान्य माणूस जो आहे, सामान्य मान माणसाला खरं तर त्याची एक मेंदू असतो, तो वापर केला जातो हे त्याच्या लक्षात देखील येत नाही. सामान्य माणसाला नेहमी टार्गेट केलं जातं, कारण की तो दैनंदिन जीवनामध्ये खरं खोटं तपासायला जात नाही, त्याच्या बुद्धीमध्ये अशा चुकीच्या गोष्टी टाकून द्यायच्या, जातीय द्वेष जो आहे तो पसरवायचा, पेरायचा, आणि त्याच्यामुळे काय होतं, सामान्य माणसाला भडकून पेटवून आपले राजकीय इप्सित आणि हेतू साध्य करण्याचं काम हे शरद पवार हे सातत्याने करत आलेले हे वास्तव आहे. खरं बघायला गेलं ना तर शरद पवार या महाराष्ट्रामध्ये जातीयवादाचा उगमस्थान, जातीयवाद पसरवण्यासाठीचं मोठं केंद्रबिंदू आहे, हे अखंड महाराष्ट्राला माहित आहे आणि तेच कारस्थान सुरू आहे. ज्या पद्धतीनं रोहित पवार असतील, हा त्यांचाच वसा आणि वारसा घेऊन जाण्याचा प्रयत्न करताना देखील आपल्याला दिसत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी तुमच्या आमच्या सर्वांनी एक जबाबदारीनं वागणं गरजेचं आहे, समाज संघटित करणं गरजेचं आहे, संघटित समाजाला योग्य दिशा देणं गरजेचं आहे. याच्यातून कुणाच्याही पदरामध्ये चांगलं काही पडेल असं मला वाटत नाही, कारण की अशा पद्धतीचं जी काही जातीयवाद आहे पेरणं हे कुणाच्याही दृष्टीने चांगलं नाही. कारण की एक प्रगल्भ समाज निर्मितीसाठी, एक चांगला समाज निर्मितीसाठी, एक राष्ट्र निर्माणासाठी, एक राज्य निर्माणासाठी आणि इथल्या सर्वांच्या कल्याणासाठी अशा पद्धतीचा जातीवाद महाराष्ट्रामध्ये पसरवणं, पेरणं, द्वेष निर्माण करणं, एकामेकाबद्दल द्वेष पसरवत जाणं, याच्यातून कदापिही फायदा कोणाचाही होणार नाही, उलट नुकसान होईल. आपण ज्या ठिकाणावर आहोत, एकविसाव्या शतकामध्ये ज्या वावरतोय आपण, पुढे जाण्यासाठी सर्वांनी आपापल्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, परंतु दुसऱ्याचा द्वेष करत दुसऱ्याला मागे ठेवून, म्हणजे दुसऱ्याची रेषा छोटी करणं, माझी रेषा जी आहे ती मोठी करण्यापेक्षा दुसऱ्याची रेषा रेषा छोटी करून मी कसा मोठा आहे दाखवण्याचा प्रयत्न करणं हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही, महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान याच्यामध्ये होऊ शकतं. आता काही लोकांना जातीयवाद स्वतः करतायत, भांडणं स्वतः लावतायत, परंतु म्हणतायत की तुम्ही आम्ही अद्यापही जातीयवादाच्या चौकटीत कधी अडकलो नाही, उलट जातीय सुधारणा झाल्या पाहिजेत, जाती जाती एक होऊन हे राष्ट्र घडलं पाहिजे, हे महाराष्ट्र घडला पाहिजे. कारण का हा महाराष्ट्र काही एका दिवसात उभा राहिला नाही, अनेक वर्ष अनेकांनी मेहनत घेतलेली आहे, अनेकांनी महाराष्ट्र घडवण्यासाठी रक्ताचं पाणी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे या रक्त महाराष्ट्राची माती होऊ नये, हा महाराष्ट्र मागे जाऊ नये, हा आघाडीवरचा महाराष्ट्र कायमच पुढे राहिला पाहिजे, यासाठी आपण सातत्याने सगळेजण प्रयत्न करतो आहोत. परंतु दुर्दैवानं जातीयवाद जे आहे तो पसरवण्याचं काम आता काही लोक म्हणतात की भुजबळ असेल, त्यानंतर शेंडगे असतील, मुंडे असतील किंवा महादेव जानकरांचं नाव घेतात की जातीयवाद. जातीयवाद तुम्ही सुरुवात केल्यानंतर त्याला संरक्षण करण्यासाठी ही मंडळी पुढे आली. अदरवाईज यांनी कधीही जातीयवादाची भूमिका घेतली नव्हती. हे सगळे बहुजन नेते म्हणूनच काम करत होते, त्यामुळं कधी जातीयवादाची टोकदार भूमिका घेतल्या नव्हत्या. परंतु तुमचा नंगानाच जो आहे, ज्या पद्धतीने तुम्ही वागायला लागलात, जबाबदारीनं वागायला पाहिजे, परंतु जबाबदारी विसरून तुम्ही ज्या पद्धतीने वागायला लागलात त्यामुळं यांच्यामध्ये देखील संरक्षणासाठी ही मंडळी पुढे आली. खरं तर ही मंडळी कधीही आक्रमकपणे कोणाच्या जातीच्या विरोधात, जमातीच्या विरोधात कधी असे राग, आपला द्वेष व्यक्त करताना दिसलेले नाहीत. आणि त्याच्यामुळं अजूनही माझं ज्या लोकांनी हे सगळं पेटवायचं कारस्थान आखलेलं आहे, ज्या पद्धतीनं हा वाद निर्माण केला जातोय, वर्णवाद, सीम, जातीवाद अशा पद्धतीचं जे काही सुरू आहे ते मिटवलं पाहिजे. सामान्य माणसानीच या ठिकाणी आपला हस्तक्षेप केला पाहिजे आणि चांगले उमेदवार जे आहेत ते पाठवायला पाहिजेत. जाणीवपूर्वक जे जातीवाद पसरवतात अशा उमेदवाराला आपण घरी बसवलं पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या तारखेला ज्या काही निवडणुका ज्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्या ठिकाणी शरद पवारांच्या विचारांचे जे जे उमेदवार असतील त्यांना आपण कसल्याही परिस्थितीमध्ये मतदान करू नये, ही माझी नम्र विनंती सर्वांना आहे. जर आपण त्यांना मतदान करून पुन्हा जिवंत केलं तर आपण पुन्हा आपल्या पायावरती धोंडा मारून घेण्यासारखं आहे. कारण की हे ज्या एकदा राजकीय राजकारणातून त्यांना आपण जर निवृत्त केलं तर कुठेतरी महाराष्ट्रातला जातीयवाद, जातीचं विष पसरवलं जातंय ते कमी होऊ शकतं. आणि आपण जर यांना अजून जर वाढवायचं काम केलं, आपण यांना मतदानाच्या रूपाने सपोर्ट केला, आपलंच विभाजन झालं तर मग मात्र हे विष जे आहे ते येणाऱ्या विधानसभेमध्ये तर प्रचंड टोकाचं विष आपल्याला पाहायला भेटू शकतं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला उद्याच्या तारखेला आपण या प्रवृत्ती, या वृत्ती जी आहे, जी जातीयवादाची, तीव्र जातीयवादाची वृत्ती आहे, जी या विभाजनवादाची वृत्ती आहे, जी आता जे मी वाचून दाखवले की ज्या ज्या पद्धतीच्या कमेंट सुरू आहेत, धनगर, माळी, वंजारी, बंजारा या ओबीसी घटकांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीचे लिखाण केलं जातंय, बोललं जातंय, मतदानापासून दूर ठेवण्यासाठी दारू पाजण्याची भाषा बोलली जाते, हाणामारीची भाषा बोलली जाते, शिव्या दिल्या जात आहेत, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि मग कुठेतरी तुम्ही आम्ही सगळ्यांनी जागरूक झालं पाहिजे. आपलं एक एक मत वाया जाऊ दिलं नाही पाहिजे. आणि आपल्याला ज्या पद्धतीनं स्वाभिमानी नेतृत्व आहे, विकासाच्या मागे घेऊन जाणारे नेतृत्व आहे, जी विकासाची भाषा करतायत, प्रामाणिकपणे निष्ठेनं काम करतायत आणि आपल्याला सामाजिक भागीदारी देण्याची भूमिका घेत आहेत, त्यांच्या मागे आपण सगळ्यांनी ताटपणे, खंबीरपणे वागलं पाहिजे. कारण की आपण कोणाच्या ताटातलं हिसकावून घेण्याची कधी भाषा केली नाही, कधी कोणाचं म्हटलं नाही की ह्याचं आम्हाला मिळावं. जे आपलं न्याय हक्काचं आहे, जे सामाजिक भागीदारीचं आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे, इतरांना देखील मिळालं पाहिजे, सर्वांनाच मिळालं पाहिजे. या भूमिकेतून आपण सगळेजण या ठिकाणी भूमिका घेत असतो. परंतु ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये अशा चुकीच्या भूमिका घेतल्या जात आहेत, या महाराष्ट्रामध्ये विषवल्ली जी आहे जातीची पसरवली जाते, अशा विषवल्लीला कापून काढण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून उद्याच्या तारखेला आपल्याला जे आपल्याला शरद पवारांच्या विचारांची जिथं जिथं उमेदवार असतील त्यांना आपलं एकही मत जाऊन द्यायचं नाही. जिथं चांगल्या विचारांचे लोक आहेत, या सर्वांच्या समाजाच्या, सर्व समाजाच्या सर्वांगीण विकासाचा, शाश्वत विकासाचा, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा ध्यास घेऊन असणारी मंडळी जी आहेत ती त्या ठिकाणी आपल्याला निवडून आले पाहिजेत, त्यांना आपलं मत गेलं पाहिजे. विशेषतः बीडमध्ये हा जो काही सुरू प्रकार आहे, मागे घरदारं जाळण्यात आले, तो प्रकार देखील फारच वाईट आहे. आणि म्हणून बीडमध्ये ही जी काय झुंडशाही, जातीयवाद वाढतोय, त्याला जे काय खतपाणी घालतायत त्यांना घरी बसवलं पाहिजे. म्हणून आपल्याला बीडमध्ये त्या ठिकाणी शरद पवारांच्या विचारांचे असतील किंवा अन्य उमेदवार जे आहेत ते आपल्याला घरी बसवले पाहिजेत, त्यांना आपलं मतदान दिलं नाही पाहिजे. ज्यांना आपल्याला राग आहे, ज्यांचा आपल्याबद्दल, जे आपल्याला शिवाय देत आहेत, ज्यांना आपलं आपल्याबद्दल द्वेष आहे, त्यांना आपण कशासाठी साथ द्यायची, हा देखील आजच्या या चर्चेच्या निमित्तानं प्रश्न आहे. आणि म्हणून पंकजाताई ह्या ज्या आहेत त्यांच्या पाठीमागे सर्वांनी सक्षमपणे एक महिला नेतृत्व, जे सर्व महिलांना, सर्वच बहुजन समाजाला अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करू शकतात, अशा पंकजाताईंना आपण सगळ्यांनी सहकार्य करा असं मी चर्चेच्या निमित्तानं सांगतो, आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आणि जातीयवाद करणारे मुठभर मंडळी असतात त्यांना माझी विनंती आहे, कृपया महाराष्ट्र प्रचंड मेहनतीने उभा राहिलेला आहे, त्यामुळे हा महाराष्ट्र उद्ध्वस्त करू नका. तुमच्या हक्काचं ज्यांचं ज्यांचं जे असेल ते तुम्ही सरकारकडनं मागून घ्या बिंदास, त्याला आमचं सर्वांचा पाठिंबा आहे. परंतु जातीयवाद करून माणसा माणसामध्ये वाद निर्माण करायचं, माणसा माणसामध्ये भिंती निर्माण करायचं काम करू नका. आणि हा महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्र, प्रगतशील प्रगल्भ महाराष्ट्र, भारताला हेवा वाटावा असा महाराष्ट्र जर आपल्याला टिकवून ठेवायचा असेल, वाढवायचा असेल, घडवायचा असेल, तर आपण सगळ्यांनी एक कौटुंबिक सख्य राखलं पाहिजे. जास्त राजकारण करा, तुम्ही कुठल्या पक्षात असाल ते असा, परंतु जातीच्या टोकावरती जाऊ नका, एवढी मी आपल्याला विनंती करेल. आणि पंकजाताईंच्या पाठीशी सर्व महाराष्ट्रातील तमाम बांधवांनी भक्कमपणे पाठीमागे उभं राहावं असं मी आवाहन करतो. आज संध्याकाळी नऊ वाजता आपल्या स्टुडिओमध्ये बुंडीस या चित्रपटाची टीम असणार आहे. बुंडीस अतिशय चांगला चित्रपट आहे, फार चर्चेत आलेला चित्रपट आहे. त्या चर्चा सगळी टीम असतील, कलाकार आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये दिग्दर्शक असतील, कलाकार असतील, जी काही कथा आहे नेमकी कशी आहे आणि विशेषतः या महाराष्ट्रातील, देशातील धनगरांचा हुंकार, धनगरांचा आवाज, धनगर बोलला मल्हार बोलला, हा जो काही डायलॉग गाजतोय सध्या महाराष्ट्रभर, असा हा बुंडीस चित्रपट आपल्या भेटीला सतरा मेला येतोय. मग या चित्रपटाचे कथानक नेमकं काय आहे, वास्तव त्याची जी कथा आहे त्या चित्रपटाची वास्तववादी आहे, सत्य परिस्थितीवरती हा चित्रपट तयार केलेला आहे आणि तो चित्रपट नेमका कसा असणार आहे, त्यातल्या कलाकारांचं काय म्हणणं आहे, दिग्दर्शक दिग्दर्शकाचं काय म्हणणं आहे आणि हा चित्रपट एकूणच कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक वेगळी भूमिका घेऊन येतोय हे आपल्याला आज जाणून घ्यायचंय. म्हणून संध्याकाळी नऊ वाजता आपण सर्वांनी आवर्जून आताच सहकुटुंब सहपरिवार आपला वेळ बुक करायचा आहे. हा चित्रपट आपल्या सगळ्यांना पाहायचा आहे. एक व्यवस्था सुधारण्यासाठी लढणारा हा धनगरांचा ढाण्या वाघ बुंडीस कशा पद्धतीनं काम करतो, इथले जी काही बिघडलेली व्यवस्था आहे तिला दुरुस्त करण्याचा एक साधा माणूस एक बुलंद आवाज कसा बनतो हे भुंडीस मधून धन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी हा धनगर युवक असला लढण्यासाठी संघर्ष करणारा, परंतु तो अनेकांचा आवाज कसा बनतो, सर्वसामान्यांचा, उपेक्षितांचा, शोषितांचा, गरिबांचा आवाज कसा बनतो हे भुंडीसमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रभर या चित्रपटाची चर्चा आहे. झी एंटरटेनमेंटनं हा चित्रपट आणलेला आहे, म्हणजे किती दर्जेदार चित्रपट असू शकतो हे देखील मला आवर्जून सांगायचंय. बीडमध्ये आपण सगळ्यांनी निर्णय घ्यायचा आहे, पंकजाताईंच्या पाठीमागे ठामपणे राहा असा आपल्याला संदेश दिलेला आहे. ऑलरेडी महाराष्ट्रातील धन तमाम धनगर बांधवांना निर्णय घेतलेला आहे की आपण महाराष्ट्रातील पंकजाताईंच्या मागे कसं राहायचं, काय राहायचं, मागच्या कार्यक्रमामध्ये आपण सांगितलेलंच आहे. पुन्हा एकदा विनंती करतो, आपलं मूल्यवान मत विकासाला पंकजाताईला द्या, जातीयवादाला आपण खतपाणी अजिबात घालू नका अशी मी आवर्जून विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार.